भारतीय जनता पक्षाच्या आमदार असलेल्या मंदाताई म्हात्रे काँग्रेस, काँग्रेस टू राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीतून भारतीय जनता पक्षात प्रवास. उमेदवार असलेले संदीप नाईक शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षातून परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस. लोक आम्हाला विचारत होते की gajanan kale तुम्ही तरी राहणार आहात का एकनिष्ठ? होय, आम्ही पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर आज लिहून दिलंय, एकनिष्ठतेचा बाँड लिहून दिलाय. मी आमदार झाल्यानंतर वंदनीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्या विचारांशी, तत्वांशी, मतदारांशी प्रतारणा करणार नाही. भविष्यातही मला मनसेने तिकीट दिलं नाही तरी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष मी सोडणार नाही. माझं संदीप नाईकांना आव्हान आहे, काय आपल्यामध्ये हे धाडस आहे की आपण आत्ता असलेल्या पक्षामध्ये कायमस्वरूपी राहणार आहात? द्या असाच बॉन्ड पेपरवर लेखी नवी मुंबईकरांना लिहून.